नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाखोरे आपण सर्वांचे जानेवारी 2025 या महिन्याच्या सातवा हवामान अंदाज आणि कृषी सल्ला विशेष सत्रात स्वागत करतो. आपल्याला प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई इथून जो आजचा अंदाज प्राप्त झालेला आहे त्याच्या अनुषंगाने आपल्या मराठवाड्यामध्ये पुढील 5 दिवस पण आपले कोरडं आणि स्वच्छ असणार आहेत. आणि जे दोन तापमान आहेत, विशेष करून कमाल तापमान, तर कमाल तापमानामध्ये आपल्याला साधारणतः 1 ते 2 डिग्री सेल्सिअसनं वाढ होईल सुरुवातीच्या 2-3 दिवसामध्ये आणि नंतर ते हळूहळू कमी होईल. तर किमान तापमानामध्ये आपल्याला थोडं काय वेगळा प्रकार दिसायला मिळणार आहे. तर किमान तापमान हे सुरुवातीचे 2 ते 3 दिवस आपल्याला साधारण 2 ते 3 डिग्री सेल्सिअसनं घट होईल आणि त्यानंतर हळूहळू त्याच्यामध्ये वाढ होईल. याचाच अर्थ असा आहे की या 5 दिवसामध्ये आपल्याला निश्चितपणे पाऊस तर नाहीच आहे, हवामान कोरडं आहे, तापमानामध्ये दोन्ही तापमानामध्ये वेगवेगळ्या प्रकारे तफावत पण राहणार आहे. आणि विस्तारित अंदाज त्याच्यापुढे जर आपण बघितला तर आपल्याला जो पहिला आठवडा आहे 24 ते 30 जानेवारीचा, यामध्ये मुळीच आपला पाऊस नाही. ह्या आठवड्यामध्ये तापमान हे सरासरी एवढं राहण्याची शक्यता आहे. आणि त्याला लागून जो दुसरा आठवडा आलेला आहे 31 जानेवारीपासून ते 6 फेब्रुवारी, इथं पण आपल्याला पाऊस नसणार आहे. आणि कमाल तापमानामध्ये जास्त एक तर सरासरी एवढं राहील किंवा काही भागामध्ये ते सरासरीपेक्षा जास्त पण राहील. परंतु किमान तापमान शेतकरी बंधूंनो संभाजीनगर आणि जालना ह्या भागामध्ये थोडं जास्त राहील आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये हे साधारणतः सरासरी एवढंच राहण्याची शक्यता किंवा थोडंफार किंचित जास्त राहण्याची शक्यता आहे. आता या दोन्ही आपण अंदाज बघितले त्या अंदाजाच्या अनुषंगाने एक लक्षात येतं की सध्याचे जे पीक आहेत आपले, भाजीपाला असेल किंवा आपले जे मुख्य पिकं आहेत रब्बीचे किंवा आता उन्हाळी पिकं येणार आहेत, याच्यासाठी आपल्याला निश्चितपणे हलकं पाण्याचं एक नियोजन तर करायचंच करायचं आहे. आणि ह्या वातावरणाच्या अशा बदलामुळे आपल्याला किडी व रोगाचा प्रादुर्भाव देखील होऊ शकतो आहे. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की हरभरा जे आहे आपलं उभं पीक रब्बीचं, याच्यामध्ये घाट्याळीच्या नियंत्रणासाठी आपण सांगतोय की 1-2 कामगंध सापळे असतील किंवा 20 पक्षी थांबे असतील याचा आपण उपयोग करतो. आणि त्याचबरोबर आपण समजा निंबोळी अर्क किंवा अझाडिरेक्टिन आपल्याला असेल याचासुद्धा आपण हे फवारणीसाठी वापरतो. नंतर करडई पण आहे त्याच्या खालोखाल, तिथं पण आपल्याला पाण्याचं सिंचनाची ओलिताची व्यवस्था करायची. आणि माव्याच्या याच्यासाठी मॅनेजमेंटसाठी आपल्याला डायमिथोएट असेल आपल्याला 13 मिली किंवा ॲसिफेट असेल 10 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये याची फवारणी करायची. लष्करी अळी आपल्या रब्बी ज्वारीवर भरपूर प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते, तर त्याच्यासाठी इमॅमॅक्टिन बेन्झोटाय किंवा आपल्याला स्पिनोटेरम आपल्याला असेल तर ती आपण आलटून पालटून याची फवारणी देखील करू शकता. गव्हामध्ये आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की तांबेराची आपल्याला एक मँकोझेबसाठी 25 ग्राम प्रति 10 लिटरमध्ये फवारणी करणं आवश्यक आहे. आणि आता जो ऊस आहे आपण पाण्याचं नियोजन तर करणारच आहोत आणि तणरहित कसं राहील याच्यासाठी आपण पण खुरपणी करून घ्यायची. आणि जे हंगामी ऊसाची लागवडीचा जो कालावधी आहे साधारण आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये 15 फेब्रुवारीपर्यंत आपण त्याची लागवड करू शकतो.
उन्हाळी तीळ हे एक उन्हाळी भुईमुगानंतर एक जे आपल्याला मुख्य तेलवर्गीय पीक आहे, याच्यामध्ये आपल्याला याची लागवडीचा कालावधी साधारणतः फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत याची पेरणी करता येते. आणि त्याचे वाणं आहेत त्याच्यामध्ये आपल्याला AKT 101 असेल, AKT 103 असेल, JLT 408 असेल किंवा AKT 67 किंवा NT 11-91 यापैकी कुठले आपण सुधारित वाण वय निवडू शकता. शेतकरी बंधूंनो, आपले जे फळबाग आहेत त्याच्यामध्ये मुख्यतः संत्री, मोसंबी, आता ह्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे फळवाढीवर परिणाम होतो, तर त्याच्यासाठीच आपण 0-52-34 15 ग्रॅम प्रति 10 लिटर याची ही फवारणी आजच्या परिस्थितीमध्ये करणं हे क्रमप्राप्त ठरतं आहे. आणि आंब्यामध्ये आता जो अवस्था आहे फुलरास ते फळधारणीची अवस्था जी असणार आहे यामध्ये आपण कीटकनाशकाचा बिलकुलसुद्धा फवारणी करायची नाही, ही टाळायची शक्यतो करून. नंतर आपल्याला भाजीपाला आहे त्याच्यामध्ये आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जे सीजनलमध्ये आता टोमॅटो, वांगी, मिरची याची गादीवाफर रोपं तयार करून घ्यायची आणि वेलवर्गीय भाजीपाला आणि त्याचबरोबर आपली भेंडी आहे याचीसुद्धा लागवड करून घ्यायला हरकत नाही. तर शेतकरी बंधूंनो, या अशाच बातमीसाठी आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपण आमच्या वेबसाईटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत शेतकरी देवभाऊ.